पंचकावर उपस्थित देशाचे आदरणीय नेते आयुष्यमान सन्मान्य शरदचंद्र पवार साहेब ज्यांच्या बरोबर मला काम करण्याचा योग आला ज्यांच्या मंत्रिमंडळात मी काम केलं आणि सुप्रिया ताई तुम्ही खरंच सांगितलं बरोबर बोललात की ज्यांच्या बरं काम करताना असं वाटलंच नाही की आम्ही कधी आघाडीमध्ये नव्हतोच कारण पहिल्यांदा आम्हाला कळलं की मुख्यमंत्री पण राज्याचा जो आहे तो घरचा सदस्य होऊ शकतो कुटुंब प्रमुख होऊ शकतो असे आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेजी तुमचे मी आभारी आहे कारण तुम्ही मला मतदान पण केलेलं आहे सर <laughs> या ठिकाणी उपस्थित आदरणीय महाराष्ट्र प्रदेशचे सन्माननीय अध्यक्ष नाना पटोलेजी आमचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरातजी उपस्थित सन्मान्य माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब मंचावरती उपस्थित आदरणीय संजय राऊत साहेब आदरणीय मंत्रिमंडळात ज्यांचं काम केलं पवार साहेबांचं नाव घेतलं मी सर्वात प्रथम घेतलं पण ते गोंधळामध्ये लोकांना ऐकायला आलं असं कसं नाही मी आयुष्यमान म्हटलं त्यांना त्यांना आयुष्य मिळावं असं आम्ही त्या ठिकाणी आदरणीय सन्माननीय जयंत पाटील साहेबांचं नाव घ्यायला पाहिजे त्यांच्या मंत्रिमंडळात त्यांच्यावर मी काम केलं आणि त्यांच्याकडून खूप शिकले दोन्ही जयंत पाटील साहेब सन्माननीय मंच खरं तर काका ज्यांच्याकडून मी खूप शिकले सुभाष देसाई साहेब ज्यांच्याकडून मी खूप शिकले कारण या सगळ्या मंडळींच्या तालमीमध्ये आम्ही घडलो त्या सगळ्या आदरणीय मंचाचं त्या ठिकाणी स्वागत करते आणि आपल्या सगळ्यांना नतमस्तक होऊन आपल्या सगळ्यांचे आभार मानते सर्वप्रथम कारण मला माहिती आहे की यावेळच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला आपण सगळ्यांनी एकत्र जिद्द केली आणि एकत्र काम केलं एक दिलाने एक मनाने काम केलं म्हणून आपल्याला महाराष्ट्रामध्ये यश मिळालं आणि ज्या वेळेला मी दिल्लीमध्ये भाषण केलं ते तेव्हा मी तेच सांगितलं की दिल्लीचे हे तख्त राखतो महाराष्ट्र माझा साहेब सुप्रिया एक एक खरी सांगितली की आता केंद्रातलं वातावरण पूर्ण बदललेलं आहे किथ आता वातावरण ढगाळ झालेलं आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की आम्ही सत्ताधारी झालेलो आणि ते विरोधामध्ये असल्यासारखं करतात भाषण घेऊन पळ काढण्याचा प्रयत्न करतात पूर्वी मोदी सरकार सांगणारे आजकाल एन डी ए सरकार सांगतात हा खूप फरक आहे साहेब आणि त्यांनाही माहिती आहे यावेळी बजेट आलं आम्ही बघितलं की ज्या दोन लोकांना खुश करायला पाहिजे त्या दोन लोकांचा वारंवार वारंवार भाषणात वार उल्लेख झाला एक म्हणजे बिहार आणि दुसरं म्हणजे आंध्र प्रदेश पण आमचे दोन लाल गेले त्यांचं काय झालं त्यांनी महाराष्ट्राला काहीच नाही आणलं साहेब मी भाषण ऐकत होते आज महाराष्ट्रामध्ये सगळे जण चर्चा करतात ती लेख लाडकी या योजनेच्या बाबतीत लेख आमची सन्मान्य अध्यक्ष महोदय लाडकी बहीण हे बोलत असताना आम्ही भाषण करायचो त्यावेळेला मी विधानसभेमध्ये बोलले होते की कर्नाटक राज्य असेल तेलंगणा राज्य असेल महालक्ष्मी योजना ही न्यायाच्या माध्यमातून पहिल्यांदा आणण्याचं काम जर कोणी केलं तर त्यावेळेला कर्नाटकाच्या आणि तेलंगणाच्या सरकारने केलं ज्या वेळेला न्याय आम्ही जाहीर केलं आम्ही सांगितलं होतं त्यांना की आम्ही आठ हजार रुपये महिना सांगत होतो की महिन्याला देणार आणि वर्षामध्ये एक लाख रुपये देणार ही आम्ही त्या ठिकाणी न्याय माध्यमातून सांगितलं होतं मला एक गोष्ट सांगायची बिलकुल बहिणीचा सन्मान झाला पाहिजे ताई तुमची भूमिका मी सुद्धा मांडते बहिणीला पैसे मिळाले पाहिजेत ही सुद्धा आमची भूमिका आहे पण ज्या तऱ्हेने एक वातावरण निर्मिती झालेली आहे लोकसभेच्या इलेक्शन नंतर असं कुठेतरी वाटायला लागले भाऊ इतके घाबरले कारण ताई तुम्ही एक उदाहरण ते केलं की भावाला हरवत आणि <प्राणीगा> आता असं झाली आहे चर्चा मी कालच ऐकवतो ते पत्रकार मला विचारत होते मी बारामती माझी इच्छा नाहीये बहिणीची ताकद आहे लहानपणी आम्ही गोष्ट ऐकायचो ताई की एक बहीण गरीब असते तिला भाऊ घरी बोलवतो आणि तिच्याकडे लक्ष देत नाही मग तीच बहीण श्रीमंत होते आणि श्रीमंत झाल्यानंतर भाऊ तिला घरी बोलवतो आणि बाजूला बाजूला बसून तिच्या भोवती पच पकवान ठेवतो ती बहीण खूप दागिने घालून आलेली असते मग ती बहीण नत काढते नथ ठेवते गळ्यातला हस्त काढते तो ठेवते आणि म्हणते तू मला बोलवलं नाहीस तू याला तुम्ही बहिणीला बोलवलं नाही तुम्ही मताला बोलवण्याचं काम करतात बहिणींचा सन्मान करा बहिणींचा सन्मान करा जे लोक स्पष्टपणे बोलतात की तुम्ही आम्हाला मत दिलं नाही तर आम्ही तुमचे पैसे वापस घेऊ ही कुठली परंपरा आहे मला सर्वप्रथम एक प्रश्न विचारायचा हा पैसा आहे कोणाचा हा कोणाचा पाठी फंड आहे नाही हा महाराष्ट्राच्या जनतेचा घामाचा रक्ताचा पैसा जो तुम्हाला टॅक्स रूपाने भेटलेला आहे आणि तोच पैसा तुम्ही देत आहात आणि तुम्ही धमकावण्याचं काम करतात हे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा बघते साहेब की प्रत्येक जण उठतोय आणि धमकी देतोय जाती जातीमध्ये तणाव निर्माण करण्याचं चा काम चाललेलं आहे आज साहेब तुम्हाला मी सांगू इच्छिते जयंत पाटील साहेबांनी एक उदाहरण सांगितलं साहेब आज लाडकी लेख योजना आहे तिला पैसा नाही संजय गांधी योजनेला सहा सहा महिने पैसे नाही रेशनच्या दुकानावर महिलांसाठी अन्नधान्य मिळत होत ते बंद करण्याचं राईट टू एज्युकेशन चे पैसे मिळत होते ते बंद करण्याचं आहे स्कॉलरशिप चे पैसे मिळत होते ते बंद करण्याचं काम झालेलं आहे माझं यांना सांगणं हा पैसा राज्याचा आहे हा जनतेचा आहे तो जनतेपर्यंत गेला पाहिजे दुर्दैवाने मी बघते मुंबईमध्ये जो उल्लेख झाला सहाशे रुपयाचा कुकर अडीच हजार रुपयाला चाललाय कुठे चाललोय मोक्याच्या जागा साहेब मी तर सातत्याने बोलते लाडकी बहीण तर आज आली आहे लाडका मित्र तर अडीच वर्षापासून सुरू आहे चालू आहे ना लाडका मित्र सगळ्या मुंबईच्या मोक्याच्या जागा मला सांगा साहेब मुलूंचा जकात नाका का डंपिंग डम्पिंग ग्राउंड सगळे मिठा आहे काळा चौकी मोतीलाल नगर मुंबईची एम एस आर टी सीची जमीन धारावी कुर्ला मदर डेरी हा वर अशी सांगा मला सगळ्या मित्रांना देण्याचं काम चालू आहे आणि ही लढाई आपल्या सगळ्यांना लढण्याचं काम एकत्रपणा करावं कारण ह्या जमिनी त्यांच्या नाही आहेत या जमिनी सरकारच्या आहेत आणि त्या मुंबईकरांच्या आहेत आणि मुंबईकरांचा आवाज म्हणून आम्ही या ठिकाणी बोलत आहोत दुर्दैवाने आम्ही बघत चाललोय की मोठ्या प्रमाणामध्ये असं झालंय की तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास कोटी दिले आपलं सरकार येईल दोन वर्षामधला मुंबई महानगरपालिकेचा श्वेत पत्रिका निघाली पाहिजे ही या ठिकाणी आपण केलं पाहिजे हंड्रेड पर्सेंट मी पण बोलतोय एकशे एक टक्का सरकार येणार कारण साहेब लोकांमध्ये माहोल यांनी किती जरी योजना केल्या आता तर लाडका फक्त बहीण नाही लाडका भाऊ पण केलाय काही दिवसांनी लाडका जिजाजी येईल लाडका अजून काय काय असेल ना सगळे येतील पण सगळे येतील सर्व करू द्या पण आपण एक दिलाने एक मनाने एकतेने जाऊया महाविकास आघाडीचं सरकार आणूया हे माझं आव्हान आहे जनता आपल्या सगळ्यांबरोबर आहे साहेब व्या बिलाला पहिल्यांदा दहा वर्षामध्ये असं झालं की जेपीसी कडे जावं लागलं आपली आणि जनता आज आपल्या बरोबर आहे माझं तुमच मताशी मी सहमत आहे की सगळ्यांनी एकत्रपणे लढलं पाहिजे या वेळेला मुंबईमध्ये सहा पैकी आपण किती सीटा जिंकलो पाच मुंबई मध्ये सहा पैकी पाच सीटलो एक सीट चोरली <laughs> साहेब महाराष्ट्र आणि मुंबई यावेळेला इतिहास करेल <laughs> या इतिहास करेल पहिल्यांदा असा इतिहास होईल की पहिल्यांदा एवढ्या मेजॉरिटी मध्ये आमदार निवडून येतील आणि ते महाविकास आघाडीचे निवडून येतील ही या ठिकाणी खात्री व्यक्त करते आणि आपल्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम जा सन्माननीय बाळासाहेब थोरात हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत त्यांना मी या ठिकाणी विचार व्यक्त करण्याची विनंती करतो